तर या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी भाजपचे Pravin Darekar हे फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, आपण या ठिकाणी बघतोय थेट मोदींना आता Uddhav Thackeray यांनी विधानसभेसाठी आव्हान दिलेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भात.
हे बघा, मोदी साहेब अशा आव्हानांना अनेकदा त्या ठिकाणी पेलवतात आणि पेलून तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान म्हणून आज ते विराजमान झाले. त्याच्यामुळे या आव्हानाला आम्ही पोकळ अशा प्रकारचं आव्हान समजतो. आणि खरं म्हणजे मला यांचं आश्चर्य वाटतं, गिर गया तो भी टांग ऊपर, पराभव झाल्यानंतर पराभवात पण यशाचा उन्माद या ठिकाणी उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या मंडळींना येतोय. हे खरं म्हणजे आश्चर्यकारक अशा प्रकारची गोष्ट आहे. राजकारणामध्ये राजकीय विरोधक असतात, पक्ष असतात, नेते असतात, पण अशा प्रकारे व्यक्तिगत द्वेषातला मत्सरातना कोण टीका करत नाही. परंतु Uddhav Thackeray साहेबांचा बॅलन्स केला तेव्हा ते संभ्रमित झाले की अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी करत असतात. तर पुन्हा त्यांचा तोल ढासळलेला दिसतोय, परंतु त्यांच्या कुठल्याही आव्हानाला भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी सामोरं जायला तयार आहे.
मात्र ते थेट म्हणतात, एकतर तुम्ही राहाल नाही तर मी. या विधानाचा तुम्ही नेमका कसा अर्थ घेतायत आणि या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
या संदर्भात महाराष्ट्रातील जनता ठरवेल तुम्ही राहायचं की कोणी राहायचं ते. महाराष्ट्रातल्या जनतेनं त्या ठिकाणी तुमच्या बाजूनं किती वेळा जनाधार दिलाय आणि देवेंद्रजींनी भारतीय जनता पार्टीला किती वेळा संधी दिली हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. मला वाटतं एखाद्या शेताच्या बांधावर भांडण असतं तशा पद्धतीचा वाद घालणं आणि व्यक्तीच्या हमरीतुमरीवर येणं Uddhav ठाकरेंसारख्या नेत्याला शोभत नाही.
अगदीच.
परंतु त्यांची राजकारणाची पद्धतच आहे, ते कधी विकासावर बोलत नाहीत, समाजाच्या हितासाठी कधी बोलत नाहीत. अशाच प्रकारे हमरी तुमरीवर यायचं, सुडाचं द्वेषाचं बोलायचं आणि सनसनाटी निर्माण करत मी कोणतरी शेर आहे अशा प्रकारचं दाखवण्याचा केविलवाना त्यांचा प्रयत्न आहे.
निश्चितच सर, निश्चितच सर, धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.